ज्योती घुमरे यांच्या विजयाची सभा आहे असं वाटत आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये नेहमी बीडला आमची जागा ही युतीची असायची, त्यामुळे कमळावर डायरेक्ट काम करायची संधी कमी मिळाली. यावेळी मी ठरवलंच होतं की यावेळी जे पण करायचंय ते कमळाच्या फुलावरच करायचंय. योगायोगाने असं झालं की योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर हे मला भेटायला आले काही दिवसांपूर्वी. तसं काही 4-5 आठवडे त्यांचं माझं बोलणं चाललं होतं, पण कधीही स्वप्नात असा नव्हता विषय की पक्षाचा प्रवेश होईल. पण एक दिवशी दोघे आले, अत्यंत व्यथित होते. ते म्हणले, ताई अशा मनस्थितीत आम्ही काम नाही करू शकत, आम्हाला तुमच्यासोबत यायचंय, आम्ही कुठलाही आता आमच्यामध्ये दुसरा मनामध्ये विचार नाही. आणि माझं जे स्वप्न होतं की कमळ फुलवायचंय, त्यात चार झाले मी डायरेक्ट, अरे वा आता तुम्हाला यायचं ते या, कमळाच्या फुलावर लढा, आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. या बीड जिल्ह्याबद्दल पूर्ण राज्यामध्ये एक अभिमानाने नाव घ्यायचं, मुंडे साहेबांचा जिल्हा आहे, गोपीनाथ मुंडे असा एक व्यक्ती ज्याच्यावर लोकांनी कधीही प्रेमच केलं, त्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये कधीच नाही वाटलं, शत्रू म्हणजे राजकीय शत्रूंनी सुद्धा कधी विचार वाईट केला नाही. असा आमचा बीड जिल्हा, मुंडे साहेबांचा जिल्हा, हा बीड जिल्हा जो ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, हा जिल्हा जरी मागासलेला आहे तरी या बीड जिल्ह्याचं नाव चांगल्या पद्धतीने घेतलं जायचं.